जय महाराष्ट्र मंडळी. महाराष्ट्रामध्ये राज्य परिवहन विभागाने कार, दुचाकी, ट्रॅक्टर, तीन चाकी वाहनं, चार चाकी वाहनांसाठी नवीन एच एस आर पी म्हणजेच हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट बनवायला सांगितलेली आहे. हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट बनवण्याची एकतीस मार्च ही महाराष्ट्रामध्ये शेवटची तारीख असणार आहे. एकतीस मार्च पर्यंत महाराष्ट्रातील सर्व वाहन मालकांना हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट बनवण्यासाठी वेळ दिलेला आहे. हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट इतर राज्यामध्ये कंपल्सरी केलेली आहे, परंतु महाराष्ट्र राज्यामध्ये हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट ही कंपल्सरी नव्हती. आता महाराष्ट्रामध्ये हाय रजिस्ट्रेशन प्लेट ही कंपल्सरी का करण्यात आली? तसेच एकतीस मार्च पर्यंत प्लेट बसून न झाल्यास मुदतवाढ भेटणार का? हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेटचे बुकिंग कसे करावे? तसेच कोणती कागदपत्रे लागतात? या सर्व प्रश्नांची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, मी पी के भांडवलकर सत्ता या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर मंडळी, पाहूयात हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट म्हणजे नक्की काय आहे आणि ती बसवणे का गरजेचं आहे. तसेच हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट तुम्ही कुठे रजिस्टर करू शकता याबाबत आज आपण जाणून घेणार आहोत. हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट म्हणजेच एच एस आर पी ही एक व्हेकल लायसन्स प्लेट आहे, जी छेडछाड प्रतिरोधक आणि डुप्लिकेट करणे कठीण आहे. एच एस आर पी प्लेट्समध्ये एक युनिक आयडेंटिफिकेशन नंबर, होलोग्राम आणि रजिस्ट्रेशन नंबर असतो. हे number plate ॲल्युमिनियम सारख्या टिकाऊ मटेरियल पासून बनवलेली आहे आणि त्यावर हॉट स्टॅम्प केलेला अल्फा न्यूमरिक कोड आहे. सुरक्षेसाठी हाय सिक्युरिटी नंबर प्लेटवर एक युनिक लेझर कोडही छापला जातो. प्रत्येक वाहनांसाठी स्वतंत्र कोड दिलेला आहे, तो सहज काढता येत नाही. केंद्रीय मोटार वाहन नियम एकोणीसशे एकोणनव्वदच्या नियम पन्नास अन्वये शासनाकडून सर्व वाहनांना high security registration number plate म्हणजेच H S R P registration बसवण्याची तरतूद करण्यात आलेली आहे. हा निर्णय सुरक्षेच्या दृष्टिकोनातून घेतला गेला असून वाहनांना नंबर प्लेट्समध्ये छेडछाड व बनावटगिरी करून होणारे गुन्हे कमी करणे तसेच रस्त्यावर धावणाऱ्या वाहनांची ओळख पटवणे हा यामागचा मुख्य उद्देश आहे. एकतीस मार्च पर्यंत महाराष्ट्रातील सर्व वाहन मालकांना हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट बनवण्यासाठी वेळ दिला होता. मात्र वाहनांची संख्या मोठ्या प्रमाणात असल्यानं राज्य परिवहन विभागाने एच एस आर पी बसवण्यासाठी एक महिन्यांची मुदतवाढ दिलेली आहे. त्यामुळे वाहनांनी आता तीस एप्रिल दोन हजार पंचवीस पूर्वी एच एस आर पी बसवून घ्यावी असे आवाहन परिवहन विभागाने केलेले आहे. एच एस आर पी प्लेटची वैशिष्ट्ये काय आहेत ते आपण पाहूयात. हाय सिक्युरिटी नंबर प्लेट सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे ती एकदा तुटली की पुन्हा जोडता येत नाही. यासोबतच ही प्लेट अगदी वेगळ्या पद्धतीने बनवली जाते, जेणेकरून कोणीही त्याची कॉपी करून बनावट प्लेट बनवू शकत नाही. त्यामुळे वाहनांची सुरक्षा वाढते, त्याची चोरी व गैरवापर करता येत नाही. एखाद्या वाहनाला अपघात झाला तर गाडीला लावलेली हाय सिक्युरिटी नंबर प्लेट वाहनाच्या मालकासह सर्व माहिती देते. याच्या मदतीने जखमींच्या नातेवाईकांना माहिती पोहोचवता येते. केंद्रीय मोटार वाहन कायदा एकोणीसशे एकोणनव्वदच्या नियम पन्नास नुसार वाहनावर एच एस आर पी लावणे सक्तीचं आहे. या कायद्याअंतर्गत एकूण सहा प्रकारच्या वाहनावर एच एस आर पी लावणे बंधनकारक आहे.
एक, नॉन ट्रान्सपोर्ट वाहने. दोन, ट्रान्सपोर्ट वाहने. तीन, भाडे तत्वावर असलेली वाहतूक वाहने. चार, बॅटरीवर चालणारी रेंट ए कॅब असलेली वाहने. पाच, बॅटरीवर चालणारी नॉन ट्रान्सपोर्ट वाहने. सहा, बॅटरीवर चालणारी ट्रान्सपोर्ट वाहने. नवीन वाहनाव्यतिरिक्त जुन्या वाहनावरही ते बसवणे आवश्यक आहे. चला तर पाहूया हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट ही कशी बसवता येईल आणि तिचा खर्च किती येणार आहे. राज्य परिवहन विभागाने एप्रिल दोन हजार एकोणीस पूर्वी नोंदणी केलेल्या जुन्या वाहनांमध्ये हाय सिक्युरिटी नंबर प्लेट बसवण्यासाठी त्यांच्या वेबसाईटच्या वेब पेजवर अपॉइंटमेंट सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. एक एक एप्रिल दोन हजार एकोणीस पूर्वी नोंदणी केलेल्या वाहनांमध्ये high security number plate H S R P लावण्यासाठी वाहन मालकांना पाचशे एकतीस ते आठशे एकोणऐंशी रुपये मोजावे लागतील. महाराष्ट्र परिवहन विभागाने ही माहिती दिलेली आहे. बुधवारपासून परिवहन विभागाचे पेमेंट लिंक ऍक्टिव्ह झालेली आहे. या किमतीत नंबर प्लेटच्या स्नॅप लॉकची किंमत आणि जीएसटी देखील समाविष्ट आहे. एच एस आर पी लागू करण्यासाठी ट्रॅक्टर, मोटारसायकल आणि स्कूटर यासारख्या दुचाकींसाठी पाचशे एकतीस रुपये, ऑटो रिक्षासारख्या तीन चाकी वाहनांसाठी पाचशे नव्वद रुपये आणि car, bus, truck, tanker, tempo आणि ट्रेलर यासारख्या मोठ्या वाहनांसाठी आठशे एकोणऐंशी रुपये खर्च होतील. तर नवीन दर काय असतील? महाराष्ट्र परिवहन विभागाने आपल्या वेबसाईटवर विविध प्रकारच्या वाहनांसाठी एच एस आर पी दर देखील नमूद केलेले आहेत. त्यावरही अठरा टक्के दराने जीएसटी लावला जाईल. दुचाकी आणि तीन चाकी वाहनांसाठी दोनशे मिलीमीटर बाय शंभर मिलीमीटर आणि दोनशे पंच्याऐंशी मिलीमीटर बाय पंचेचाळीस मिलीमीटर आकाराच्या प्रत्येक एच एस आर पी प्लेटची किंमत दोनशे एकोणीस पॉईंट नऊ रुपये असेल. त्याचवेळी चार किंवा अधिक चाकी वाहनांसाठी पाचशे मिलीमीटर बाय एकशे वीस मिलीमीटर आणि तीनशे चाळीस मिलीमीटर बाय दोनशे मिलीमीटर आकाराच्या प्लेटची किंमत तीनशे बेचाळीस पॉईंट एक्केचाळीस रुपये असेल. जीएसटी वगळता सर्व प्रकारच्या वाहनांसाठी स्नॅप लॉक आणि थर्ड रजिस्ट्रेशन मार्कची किंमत अनुक्रमे दहा पॉईंट अठरा आणि पन्नास रुपये असेल. एच एस आर पी लादण्यासाठी जीएसटी वाटा दुचाकी आणि ट्रॅक्टरसाठी एक्क्याऐंशी रुपये, तीन चाकी वाहनांसाठी नव्वद रुपये आणि चार किंवा अधिक चाकी वाहनांसाठी एकशे चौतीस पॉईंट दहा रुपये असेल. एक एप्रिल दोन हजार एकोणीस पूर्वी नोंदणी केलेल्या जुन्या वाहनांनाही पुढील आणि मागील बाजूस एस आर पी लावली जाईल आणि त्याच्या विंडशील्डवर नोंदणी चिन्हाचे स्टिकर लावले जाईल. चला तर पाहूया कसे कराल H S R P number plate booking. तुम्हाला जर H S R P number plate booking करायचे असल्यास यासाठी तुम्ही निश्चित केलेल्या पोर्टलवर जाऊन बुकिंग करू शकता. यासाठी W W W dot M H H S R P dot com हे पोर्टल निश्चित करण्यात आलेले आहे. वाहनधारकांनी या पोर्टलवर बुकिंग करून त्यांच्या सोयीप्रमाणे अपॉइंटमेंट घेऊन number plate बसवून घ्यावे असे आवाहन वाहतूक पोलिसांकडून कळवण्यात आलेले आहे. तसेच ही वेबसाईट लिंक व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये देखील मिळेल.
High security registration plate H S R P number प्लेटसाठी अर्ज करण्यासाठी कोणती कागदपत्रे आवश्यक असतात? वाहनांची नोंदणी प्रमाणपत्र, आर सी, पत्त्याचा पुरावा, ओळखीचा पुरावा, वाहनाच्या मेक आणि मॉडेलबद्दल तपशील, chassis number, engine number. H S R P number प्लेटसाठी अर्ज करण्यासाठी तुम्ही खालील पद्धत वापरू शकता. संबंधित राज्याच्या परिवहन विभागाच्या वेबसाईटला भेट द्या. महाराष्ट्रातील लोकांनी W W dot M H H S R P dot com या वेबसाईटला भेट द्या. बुकवर क्लिक करा, त्यानंतर राज्य निवडा. रजिस्ट्रेशन नंबर म्हणजेच गाडी number, chassis number, engine number, mobile number त्यामध्ये भरून घ्या. नंतर एक कॅप्चा येईल, तो नंबर टाका. त्यानंतर क्लिक हेअरवर क्लिक करून पुढील प्रोसेस करा. चला तर पाहूया यासाठी किती खर्च येईल. दुचाकी आणि ट्रॅक्टर करिता चारशे पन्नास रुपये, यात जीएसटी वेगळी असेल. तीन चाकीसाठी पाचशे रुपये, यामध्ये जीएसटी वेगळी असेल. हलकी मोटर वाहने, प्रवासी कार, मध्यम व्यावसायिक वाहने, अवजड व्यावसायिक वाहने आणि ट्रेलर याकरता सातशे पंचेचाळीस रुपये आकारण्यात येतील आणि जीएसटी यातही वेगळा असेल. तर मंडळी, अशाच नाविन्यपूर्ण माहितीसाठी सत्ता या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.